देशातील 78 लाख पेन्शनरांच्या न्यायासाठी कार्यरत असलेल्या EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीनं 3 व 4 डिसेंबर 2025 रोजी दिल्लीतील जंतर मंतरवरती तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली गेली 9 वर्ष सुरू असलेल्या लढ्यामध्ये अद्याप ठोस तोडगा न निघाल्यानं हा निर्णय घेण्यात आला. आज कमांडर राऊत यांनी ताराबाई पार्क येथील विभागीय भविष्य निर्वाह निधी कार्यालयासमोर पेन्शनरांसह धरणं आंदोलन केलं. यानंतर आयुक्त मनीष कुमार हलदौली यांची भेट घेऊन श्रममंत्री मनसुख मांडविया यांना मागणींचं निवेदन देत त्यांच्या माध्यमातून सुपूर्द करण्यात आलं. पेन्शनरांच्या प्रमुख मागण्यांमध्ये दरमहा 7,500 रुपये पेन्शन व महागाई भत्ता, दाम्पत्याला मोफत आरोग्यसेवा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वाढीव पेन्शन आणि अपात्र सेवा निवृत्तांना किमान 5,000 पेन्शन यांचा समावेश आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष BS किल्लेदार, शहराध्यक्ष लालासाहेब गायकवाड, समन्वयक SM Patil यांच्यासह अनेक पेन्शनर उपस्थित होते.